म्हातारपण नव्हे, पुन्हा एकदा बालपण जगणारी नशीबवान माणसं, जुनी माणसं. पण ह्यांच्या दीर्घायुष्य जगण्याचं नेमकं रहस्य तरी काय? जिमला जात नाहीत, रोज पंचपक्वान्न खात नाहीत, तरी ह्या वयात सो कॉल्ड सेलिब्रिटींना लाजवेल असा फिटनेस. शेतात घाम गाळून गावची शुद्ध हवा, निर्मळ पाणी, कष्टाची भाकरी खाऊन पंच ज्ञानेंद्रियांना सुखावत तृप्तीचे ढेकर देत जगणारी स्वाभिमानी माणसं. कोणाशीही स्पर्धा नाही, मटेरियलिस्टिक स्वप्नांमागे रेसमध्ये धावणं नाही, कष्टावर निष्ठा आणि निसर्गावर श्रद्धा ठेवून समाजासोबत जगणारी ही माणसं, ज्यांच्या जगण्याची उमेद बघून मृत्यू देवतेलाही लाज वाटावी अशी देव माणसं. त्यांच्या काळात इंटरनेटचं कनेक्शन नव्हतं, पण निसर्गाच्या प्रत्येक रूपाशी कनेक्ट होण्याचं नॅचरल इंटेलिजन्स त्यांच्याकडे आहे. स्वार्थात बुडालेल्या आजच्या भोगवादी जगाला कधीही कळणार नाही असं वासनेच्या पलीकडलं एक स्पिरिच्युअल जगणं ती जगत असतात. आयुष्याच्या शेवटी सुरकुतलेल्या चेहऱ्यावर निरागस हास्य मिरवत असतात. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना.